काय नाही तुमचं?
गोदाबाई.
काय कसं काय आता विधानसभा निवडणुका चालू आहे?
बाबा, मी आता कालच गावून आले वरुडाहून आपल्या भावाच्या घरून.
काय म्हणतात ते?
मला काही माहित नाही.
बटन तर दाबणं पडन, मतदान आहे ना तुमचं?
हा, मतदान आहे ना.
मग तुम्हाला काय वाटतं?
आता मत तर देणंच आहे ना भाऊ, पण मग आता काय बाबा, कोणाला कोण काय सांगतं मला काही कल्पना नाही अजून. बरं, कोणाला द्यायचं काय द्यायचं अजून मला कोणा म्हणलेच नाही. मी कालच गाव नाही, कोणीच नाही आलं.
अजून तुमच्या लोक कोणी आलंच नाही? बरं, लेकरं जसं सांगतील तसं करायचं.
हा.
असं आहे ना विषय?
हा, जे पोरं सांगतील ना तेच.
तेच करायचं.
मग आता ते पोरं सोडून कसं जाऊ बाई?
काय म्हणतो हे
हा?
दादा, 1980 पासून या काँग्रेसवाल्यानं राज्य केलं. आता आमच्या मत, आम्ही भाजपच्या माणसं आहे आणि भाजपलाच मत आणि भाजपच येणार आहे.
कोण असं वाटतं?
आमच्या मत असं म्हणजे त्यांना लाडकी बहीण योजना, घरकुल, हां, संडास बाथरूम बांधून दिले, घरकुलं बांधून दिले, विमा पॉलिसी करून दिला, 1 रुपयामध्ये फ्री विमा करून दिला, धान्य वाटप करून दिली. काय कमी केली त्या लोकांना? भाजप हे एक नंबर आहे, ते आलं पाहिजे, आमच्या अशी इच्छा आहे आणि तेच येणार आहे.
आणि लोक तेच म्हणते मग.
तेच म्हणते, तुम्ही आता म्हणा लागले, आम्ही बिंदास आहे.
नाही बाबा, त्या वरुडात नाही मी ऐकेले बरं.
भाजप एक नंबरवर झाला.
आपल्या भावाच्या घरी की जसं आपल्याला काही हा, की आपल्याला जे शेतकरी पटवत
काम केलं त्याने, कामाचं दाम आहे. कोणी करू, जो काम करून ते चांगला माणूस आहे.
तसं कोणी जगू शकत नाही.
भाजप एक नंबरवर आहे. फडणवीस साहेब हो, एकनाथ शिंदे साहेब हो, का ते अजित पवार साहेब हो, याने एक नंबरवर आहे बिचारे.
हो.
काम धंदे करून दिले त्याच्या कामाला.
हा.
त्याच्या कामाचा मोबदला त्याला मिळणारच आहे.
आणि पगारी बी दिल्या ना ते ना आपल्याला खायला प्यायला दिलं ना.
पगारी बी आहे, संजय गांधी निराधार आहे.
मग हे मोकार
वयोवृद्ध आहे, योजना आहे, अटल बिहारी पेन्शन योजना आहे.
जो आपल्याला जेवण देईल, जे जेवण आपल्याला जेवण देईल तो आपला मायबाप आहे ना.
मायबाप सरकार.
मायबाप सरकार, हा.
सरकारने केलेले कामं. आता आहे अजून आजी पण इथे.
नाही.
असू दे ना, काही समजेल ना काय होतं. बोला ते आजी.
भाजप चांगली.
काय नाव तुमचं?
हा, तसंच म्हणते भाऊ.
हे निवडणूक चालू आहे, निवडणूक.
हे तुम्ही बोलले ना आता.
पण नेमकं तुम्हाला काय वाटतं, कोण मदत काम केलं, कोण काय नाही केलं?
वेळेच्या टायमात काय मारते?
टाइम पे काम करेंगे, वेळेवर वेळेवर काम करणार आहे. वेळेवर काम करणार असलं हे दादा, तुम्ही बोलता की काय तुम्हाला काय वाटतं?
मला वाटतं भाजप.
भाजप, भाजप.
भाजप, रावसाहेब दानवे यावं.
कामाच्या
उमेदवार कोण आहे?
उमेदवार आपल्या रावसाहेब दानवे.
कोण?
रावसाहेब दानवे ना, ते भाजपनं.
उमेदवार कोण आहे सध्या?
सध्या तर पाटील दानवे.
संतोष पाटील दानवे आहे ना?
तेच विचारतो, उमेदवार कोण?
हा.
चिन्ह काय त्यांचं?
उमेदवार संतोष पाटील दानवे.
त्यांचं हे ना आपलं फुल.
फुल कोणतं?
कमळाचं फुल.
नंबर कोणता आहे?
नंबर किती?
एक नंबर, एक नंबर.
एक नंबर आहे.
थांबा थांबा.
नाही, ते एक नंबर घरी आहे मला माहिती आहे, पण दोन नंबरवर गेलं ते आता.
दोन नंबर आहे.
पहिले एक नंबरवर होतं.
फुलावर तर भाजपच सगळ्या
मला दिसत नाही, डोळे नाही मला.
भाजप.
काय होतं?
पुढे सगळ्यात पूर्ण आम्हाला भाजपच.
त्याच्या भावना आहेत, परंतु तांत्रिक अडचणी त्यांच्या, असे पण बरेच लोक आहेत.
बरोबर.
चला, आपण पुढे जाऊया. हो, आता एक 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 आता ते थोडंसं वेड्या टाईप वाटू राहिला.
जाफराबाद.
क्या नाम है?
सत्तार.
क्या लग रहा है, कौन आएंगे अभी चुन के?
कौन लग रहा है?
तुम्हारी पसंद क्या है?
चंद्रकांत दानवे.
क्यों?
अब काम अच्छे होंगे आगे चल के, पार्टी उनकी है.
अभी काम नहीं हुए आज तक?
कहाँ काम हो जाफराबाद? आगे चल के काम.
नहीं, ये तुम कौन से ये क्या ब्लॉक पे खड़े हो तुम? इतना बड़ा रोड बना है उन्होंने.
यार तो हाँ, आगे हर भी बड़ा रोड बनेगा.
अभी इससे आगे क्या बड़ा बना दिया?
अरे नल है, ये है, वो है, गन्ने का काम है, दूसरा काम है.
गन्ने के काम नहीं.
हाँ, ये रोड तो हवी रोड है, आगे वो जाफराबाद का विकास के बारे में बोल रहे हैं. सत्ता उनकी है करके आ सकते हैं चंद्रकांत दानवे साहब.
हाँ सर, तुम्हारा सपोर्ट है सर?
आए उनके.
बाबा.
निमगडा.
हो का? काय नाव तुमचं?
भास्कर सगळे.
काय नेमकं कसं वातावरण? बाई, तुझं नाव काय?
दिवाण शिरी.
हिंदी बोलतात का? बरं, बरं, ठीक आहे. काय कोणाचं वातावरण काय वाटतं तुम्हाला? काय आता किती उमेदवार आहे, कोणा म्हणजे काय कोणाचं पक्षामध्ये काय पारडं जाणार, काय होणार? कुठले कामं झाले तुमचे आता?
हा, कामाचं
हं? तू धरते का आता? नीट नीट खरं खरं सांगा म्हणा. हा, सांगा म्हणा, कोणाला मतदान करणार आहे? हा, कसं आहे, काय वातावरण, काय नेमकं म्हणजे निवडणुकीच्या दरम्यान कसं वाटतं तुम्हाला? दोन चार उमेदवार असे तुल्यबळ आहेत सध्या. त्याच्यामध्ये संतोष दानवे असतील, चंद्रकांत दानवे असतील, बरेच उमेदवार आहेत. आता सध्या रेस तर दोघांमध्ये असं चर्चेमधून जाणवतं. तुम्हाला काय वाटतं, कुठल्या पक्षाला?
काहीतरी सांगा ना.
काय सांगता? अहो, आता काय सांगता?
जोरात बोला, जोरात बोला.
हा, पक्ष काय सांगायचं?
पब्लिक है, पब्लिक है, सब जानती है.
हा, जोरात बोल जरा.
काय नाव तुझं?
निलेश.
निलेश, काय वाटतं तुला, काय हवं?
मतदान.
तुझं आहे का मतदान?
हो.
बरं. कोणाकडे तुझं मत वाटतं? तू काय काम काय करतो?
मी मेडिकलवर.
काय वाटतं तुला?
कमळ येणार आहे.
म्हणजे कसं काय येणार आहे?
आता हवा तर कामं पण केलेले त्यांनी तसे.
हवा त्यांची, हा. हा, म्हणजे एक दोन कामं सांग आणि मतदाराला बी सांग की हे अशी अशी कामं केली.
आता आपल्या इथे रोड नाही, रोड पण केलेले. आता कसं आहे की वाईट कोणाचं म्हणता येत नाही आणि चांगलं पण कोणाला म्हणता येत नाही आपल्याला, बरोबर ना?
कामं केलेली समजा ना, समाधानी आहे समजा.
समाधान.
ओके, म्हणजे रिपीट. Okay, thank you.